नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि या जात वैधता समितीच्या बाहेर आम्ही गेल्या 6 दिवसापासून बसलेलो आहे. या ऑफिसची आमचं मागणी आहे, पण या ऑफिस मधून सुद्धा आमची कोणी चौकशी केली नाही. प्लस इथले जे कलेक्टर आहेत, SP आहेत, त्यांनी आमची कोणी चौकशी केलेली नाहीये. आमची छोटीशी मागणी आहे की जात वैधता प्रमाणपत्र जो महाराष्ट्र शासनाने तुम्हाला आदेश दिलाय की तात्काळ रद्द करा, तो रद्द करण्याची मागणी उगवला आहे. आणि सोमवारी दुपारपर्यंत आमचे पाहताय वेगवेगळ्या भागातून इथं समाज बांधव आले आहेत, त्यांची सहनशीलता संपलेली आहे. परंतु आम्ही काही करू शकत नाही, कारण की आम्ही संविधानिक मार्गाने हे सगळं करू इच्छितो, परंतु प्रशासनही लक्ष देत नाही. मॅमने तर आम्हाला फॉर ग्रांटेडच घेतलेलं आहे, त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही असं वाटतंय आणि त्या आम्हाला इग्नोर करतायत पूर्णपणे. 100% सरकार तोंडाला पानं पुसतंय आणि हलक्यात घेतंय. माझंच बघा, मी लोणंदमध्ये उपोषण केलं, म्हसवडला केलं, पंढरपूरच्या उपोषणात मी स्वतः आम्ही दोघं तिथं होतो आणि तिथनं उपोषण स्थगित करून आम्ही इथे येऊन बसलोय. परंतु कुठेही काय होत नाही, नुसती आश्वासनं दिली जातात, वेळ काढूपणा केला जातोय, गाजर दिलं जातंय आणि आम्ही ते घेतोय आणि गप्प बसतोय. परंतु यावेळेस आम्ही ज्या उद्देशाने इथं आलोय की धनगड जात वैधता प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे, ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मेलो तरी 72 इथनं उठणार नाही दोघं सुद्धा. आतापर्यंत गेंड्याच्या कातडीचं सरकारच आम्ही म्हणायचो, परंतु प्रशासन पण गेंड्याच्या कातडीचंच आहे, कारण की सरकारचा आदेश सुद्धा मानत नाही. सरकारने एक आठवड्यापूर्वीच ह्यांना लेटर लिहिलंय की तात्काळ धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द करा, तरी पण हे फॉर ग्रांटेड घेतायत, उडवाउडवीची उत्तरे घेतायत. हे दोन्ही लोकशाहीची दोन चाकं आपण म्हटले जातो, परंतु ही गाडाच नीट चालत नाहीये. एक चाक दुसरीकडे चाललंय, दुसरं चाक दुसरीकडे चाललंय आणि या महाराष्ट्रातल्या, या भारतातल्या जनतेला फॉर ग्रांटेड घ्यायला लागलेत. हे सगळे गेंड्याच्या कातडीचे झाले, कारण की मुख्यमंत्री जातीवाद करतात. मराठ्यांचे मुख्यमंत्री, त्यांचं उपोषण चाललंय तिथं रीग लावणारच ते, परंतु या 2 कोटी धनगर समाजाची यांना मतं चालतात, परंतु या 2 कोटी समाजाकडे यांना बघायला वेळ नाही. त्यामुळे या वेळच्या इलेक्शन मध्ये धनगर समाज त्यांना दाखवून देईल की धनगर समाजाची ताकद काय आहे आणि ते त्यांना सत्तेपासूनही दूर. जर आम्हाला तुम्ही आमच्या न्याय हक्कापासून दूर ठेवू शकता तर आम्ही तुम्हाला सत्तेपासून दूर ठेवू शकतो. बुधवारी इथं आलेलो आहे. बुधवारी आमची मॅडम बरोबर 6 वाजता मीटिंग झाली. त्या मीटिंग मध्ये आम्ही त्यांना गुरुवारचा वेळ दिला होता. मॅडम गुरुवारी इथं 5 वाजता आल्या. शुक्रवारी मॅडम इथं आल्याच नाहीत. शनिवारी मॅडम दुसऱ्या ऑफिसला बसून तुमच्यावरच काम चाललंय, तुमच्यावरच काम चाललंय असं बोलल्या, परंतु आम्ही आज तुमचा कसल्या परिस्थितीत तुम्हाला निकाल देणारच आहे असे म्हटल्या.
6 वाजेपर्यंत देणार अशा म्हटल्या. 6चे 7 झाले, 8 झाले, 9 झाले, तब्बल 12 वाजेपर्यंत आम्ही इथं बसलो. मग नंतर मॅडम म्हणले की नाही, आता उद्या रविवारी आहे, आमचं काम झालेलं नाही, सोमवारी तुम्हाला कसल्या परिस्थितीत निकाल देते. आज सोमवार ऑफिसमध्ये थांग पत्ता नाही, मॅडमच या ऑफिसला आले नाहीत. मॅडमचं बॅक ऑफिस सुद्धा काम करत नाही. या ऑफिसमध्ये आमचे काही प्रतिनिधी आता गेले होते, तर सगळे कारकून इथं आहेत, म्हणतात आमच्या हातात काहीच नाहीये. मग नक्की आम्हाला न्याय देणार कोण, हा प्रश्न आहे. म्हणून आता आमचे सगळे समाज बांधव चिडलेले आहेत. आज जर निकाल झाला नाही तर पुढे काय होईल त्याला पूर्णपणे जबाबदारी मॅडम आणि हे महाराष्ट्र सरकार आहे.
लवकरच
तो विश्वासघात झाला तेव्हापासून 10 वर्ष झाले, 2014 ते 2024 पर्यंत आम्हाला सगळ्यांना वापरच करून घेतलाय. परंतु आता हे धनगर समाजाचे बांधव सगळे शिकलेले आहेत, त्यांना राजकारण कळायला लागले. यावेळेसच्या इलेक्शन मध्ये आम्ही त्यांना त्यांची लायकी दाखवू.
फॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.